श्रोतेहो नमस्कार. नुकतेच आपण दिवाळी दीपोत्सव साजरा केला, तसंच दिवाळी पहाटमध्ये संगीताचा आनंदही घेतला. घरात फराळाची तर माझ्या या चॅनलवर गाण्यांची संगीताची मेजवानी अनुभवली. असे आनंदोत्सव हवेतच आयुष्यात, पण त्याबरोबरच समाजातल्या काही वंचित घटकांचा विचार करून त्यांनाही आनंदोत्सवामध्ये साजरे करून घ्यायचा प्रयत्न करू शकलो तर दुधात साखरच. असाच अश्विनी जप्तीवाले स्मृती प्रतिष्ठानच्या वतीनं एक स्मृती संजीवन पुरस्काराचा सोहळा सवंगडी ज्येष्ठ नागरिक संघामध्ये संपन्न झाला. जळगावच्या वर्धिष्णू या संस्थेचा श्री अद्वैत दंडवते याला या वर्षीचा हा पुरस्कार दिला. तोही चांगुलपणाची चळवळच्या कार्यकर्त्या, सामाजिक कार्यकर्त्या आणि ज्येष्ठ श्रेष्ठ लेखिका दीपाताई देशमुख यांच्या हस्ते. विविध सामाजिक कार्य करणाऱ्या काही संस्था आहेत, त्यांचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते आणि त्यांनी त्यांच्या कार्याची माहिती दिली. अद्वैतला हा पुरस्कार कशासाठी मिळाला, तो नेमकं काय करतो जळगावमध्ये, तसंच या संस्था काय बरं काम करतायत, समाजाला कशा प्रकारे मदत करतायत याची माहिती आजच्या या व्हिडिओतून आपल्याला होणार आहे. ती घेऊन आपणही समाजासाठी काही करू शकलो तर नक्कीच प्रयत्न करूया. नमस्कार.
साठी जमलेली आजची सर्व जिवलग मंडळी, आप्तेष्ट, सवंगडी, स्टेजवरील मान्यवर, काही संस्थांचे प्रतिनिधी या सर्वांचे मी अश्विनी जप्तीवाले प्रतिष्ठानतर्फे स्वागत करते. अश्विनीला जाऊन जवळजवळ 20 वर्षे होती, परंतु अश्विनीच्या कुटुंबियांनी आपली लाडकी लेक अचानक गेल्याचे फक्त दुःख केले नाही, तर दुःखाचे ते हलाहल पचवीत अश्विनीच्या स्मृतींच्या नावे एक पणती पेटवली. त्या प्रकाशाने अनेक पणत्या तेवत राहिल्या सद्भावनेच्या, सेवाभावनेच्या.
त्या सिसिफसच्या आयुष्यात आलेलं असतं. वंचित घटकातली, आर्थिक दुर्बल घटकातली मुलं, असंघटित क्षेत्रात काम करणारे कामगार यांच्याकडे जेव्हा जेव्हा मी बघतो तेव्हा तेव्हा मला त्या सिसिफसची आठवण येते. वयाच्या चौथ्या पाचव्या वर्षी मुलं त्यांच्या कुठल्या तरी मोठ्या बहीण भावासोबत किंवा कोणा इतर कोणासोबत तरी कचरा गोळा करणं किंवा तत्सम कामाची सुरुवात करतात. जसं जसं वय वाढतं तसं आजही 12व्या 14व्या वर्षी लग्न होणं आणि 18 वर्षापर्यंत एका मुलाची आई होणं हे दुष्टचक्र जे आहे ते कायम सातत्याने चालत राहतं.
या दुष्टचक्राशी आमचा पहिल्यांदा संपर्क आला तो म्हणजे 2013 साली, ज्यावेळेस आम्ही वर्धिष्णूच्या माध्यमातून जळगाव शहरातल्या कचरा गोळा करणाऱ्यांचं सामाजिक आर्थिक सर्वेक्षण करायचं ठरवलं. त्यावेळेस 2013 साली आम्ही 125 मुला मुलींशी बोललो, ज्यातला सगळ्यात तरुण मुलगा हा 5 वर्षाचा होता आणि सगळ्यात वयस्कर जे होते ते 70 वर्षाच्या पुढचे एक गृहस्थ होते. यातली 90% मुलं आजपर्यंत कधीही शाळेत गेलेली नव्हती. 70% मुलांनी मान्य केलं की त्यांना किमान गुटखा खाण्याचं तरी व्यसन सुरू झालेलं आहे. आणि अर्थातच सातत्याने अस्वच्छ वातावरणात काम करत असल्यामुळे आरोग्याचे जे प्रश्न आहेत ते अत्यंत गंभीर मुलांच्या समोर उभे राहिलेले होते. मुलांसोबत बोलताना हा सुरुवात जरी कचरा गोळा करणाऱ्यांपासून झालेला असला तरी आमच्या लक्षात आलं की ज्यावेळेस मुलं समान सामाजिक आर्थिक परिस्थितीतून येतात त्यावेळेस त्यांच्या समोरचे प्रश्न सारखेच असतात. मग तो मुलगा कचरा गोळा करणारा असू दे, तो मुलगा चहा भेळपुरी चायनीजच्या गाडीवर काम करणारा असू दे, नाहीतर कुठल्या तरी शेतामध्ये शेतमजुरी करणारा असू दे. मी म्हटलं तसं की सुरक्षित आणि आनंददायी बालपण मुलांना मिळावं ही एक इच्छा घेऊन खरं तर कामाची सुरुवात झाली. काय करायचं माहिती नव्हतं, त्यामुळे जळगावमधल्या मेहरुण या एका वस्तीमध्ये संध्याकाळच्या वेळी मरी मातेचं एक मंदिर होतं, जिथं मुलं खेळत असायचे, कोणतरी दारू पिऊन झोपलेलं असायचं, कोणतरी तिथं पत्ते खेळत बसलेलं असायचं. आम्हाला असं वाटलं ही छान जागा, इथं काहीतरी होऊ शकतं. सो आम्ही दररोज जायला सुरुवात केली आणि मुलांसोबत गप्पा मारायच्या, मुलांसोबत खेळायचं आणि ते खेळता खेळता गप्पा मारता मारता मुलांचं आयुष्य समजून घेण्याचा प्रयत्न करायचा. इथून ह्या प्रवासाची सुरुवात झाली.
होतो तोपर्यंत. आणि ती ओळख मला मिळाली ती मासवण या गावी. मासवण हे ठाणे जिल्ह्यापासून 100 किलोमीटर अंतरावर एक आदिवासी गाव आहे, 2500 लोकवस्तींचं. तिथे मला शिक्षण विभाग प्रमुख म्हणून जायचं होतं. आणि माझं शिक्षण संपल्यावर मला सर्व शिक्षा अभियान म्हणजे काय, ग्राम विकास गटविकास अधिकारी म्हणजे काय, ग्राम शिक्षण समिती म्हणजे काय याची खूप माहिती नव्हती, काहीही माहिती नव्हती. कारण आपलं पुस्तकी शिक्षण जे असतं ते परीक्षेपुरता अभ्यास करतं आणि तिथे संपतं. तिथे गेल्यावर मला लक्षात आलं की हे सगळं मला आधी माहीत करून घेणं आवश्यक आहे. आणि मग माहिती करून घ्यायची असेल तर प्रत्यक्ष काम केलं की माहिती होते, पुस्तकाने ती माहिती मिळेलच असं नाही. आणि 15 गावांचं मला काम करायचं होतं, 15 गावातले 78 पाडे आदिवासी. तर अशा ह्याच्यावर काम सुरू करताना शिक्षण विभाग प्रमुख खूप छान वाटतं ना हे असं ऐकायला सुद्धा. मलाही वाटलं होतं सुरुवातीला की खूप छान आहे. स्वप्नाळू वृत्ती होती, कारण तरुण वय होतं एकदम 28-30, आणि त्यामुळे असं वाटलं होतं की पिक्चरमध्ये दाखवतात, चित्रपटात दाखवतात तसंच हे गाव असणार आणि सगळे भोळे भाबडे लोक आणि खूप निसर्गरम्य सगळं वातावरण. अर्थातच स्वित्झर्लंड फिकं पडेल असा निसर्ग होताच तिथे, पण तिथे गेल्याबरोबर मला लक्षात आलं की 6 ते 10 सकाळी आणि संध्याकाळी 6 ते 10 लोड शेडिंग आहे. म्हणजे माझा कम्प्युटर, माझ्या या गोष्टी यांना तिथे काडीची किंमत नव्हती, वॉशिंग मशीन असेल. आणि मी घरी आले म्हणजे आमच्या ऑफिसच्या बाजूलाच एक रूम मी घेतलेली होती त्या छोट्या गावात. त्या रूममध्ये आले, लॉक उघडताना पटकन वरतून 2-3 इंगळ्या विंचू खाली पडायचे आणि साप असे गेटमधनं वळवळत असायचे. खूप भीती वाटायची, कारण म्हणजे त्या ज्या स्त्रिया या गोष्टींना भीत नाही त्यांचा मला नितांत आदर आहे, पण मी मात्र पालीपासून झुरळापासून सगळ्याला घाबरते आणि ती जीव मुठीत धरून काम करावं लागायचं. फोन, मोबाईल याचा काही संबंधच नव्हता, कारण त्यावेळेस तिथे मोबाईलला टॉवरच नव्हते, त्यामुळे मोबाईल हा फेकूनच देणं गरजेचं होतं. पण हळूहळू हळू असं, आणि ना तोपर्यंत अजून एक लक्षात आलं माझ्या की आपण स्वतःला तोपर्यंत काहीतरी समजत असतो, काहीही नसताना की मी कोणाची तरी क्लास 1 अधिकाऱ्याची मुलगी आहोत आपण, आपण इस्त्रीचेच कपडे असले पाहिजे, आपला बॉयकटच असला, असं काहीतरी हिल्स घातल्याच पाहिजे. त्या सगळ्या चुकीच्या समजुती होत्या डोक्यात आणि त्या सगळ्या तिथे गेल्यावर धडाधडा कोसळून पडणं भागच होतं. कारण झालं असं की तिथले आदिवासी लोक सगळ्यांशी गप्पा मारायचे, माझ्याशी कोणीच बोलायचं नाही. आणि मला वाटायचं माझ्याशी बोलत का नाही, बरं फोन नव्हता. मग मी त्यावेळेस तालुका होता, आता जिल्हा झालाय पालघर, पालघरला येऊन तोपर्यंत मी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान इथेही मुंबईच्या काम केलेलं होतं. त्यामुळे तिथल्या मित्राला जे सुप्रिया सुळेचे सल्लागार आहेत त्यांना फोन केला आणि मी म्हटलं, अरे हे लोक इथे माझ्याशी कोणी बोलतच नाही. त्यावेळेस त्याचं एक वाक्य माझ्या कायम लक्षात राहिला. तो म्हणाला, तू स्वतःला काय समजतेस, तू पंतप्रधान आहेस, राष्ट्रपती आहेस, कोण आहेस तू? आणि माझ्या लक्षात आलं आपण कोणीच नाही आहोत, तर तू बोल ना, त्यांनी का बोलावं तुझ्याशी, तू 2 पावलं उचल, पुढे जा आणि तू बोल. आणि मग तरी मला 6 महिने लागले. त्यावेळेस हळूहळू लोक खुलायला लागले आणि लक्षात आलं प्राणी सुद्धा अगदी कुत्र्याला मांजराला जरी आपण दूध किंवा काही फेकून दिलं तर ते ताबडतोब खात नाही, त्यांना आधी विश्वास यावा लागतो की ही गोष्ट चांगली आहे, तुमच्याकडे बघून मग ठरवतात खायची का नाही. तिथे तर ही जिवंत माणसं आहेत. हळूहळू हे सगळं जमायला लागलं. आवडत नाही बसायला चार भिंतीच्या आत, ज्यांनी निसर्गात हुंदडली ती मुलं यांना चार भिंतीच्या आत कसं आवडेल, आणि आपण ते सरसकट सगळ्यांना एकाच पद्धतीने शिकवतो, हे अतिशय वाईट आहे. आणि त्यावेळेस मग या मुलांना एकत्र कसं करता येईल म्हणून मी खेळघरं सुरू केली होती. ती झाडाच्या खाली असतील, ती मैदानात असतील, थोडंसं खेळू, थोडंसं चित्र काढू आणि मग आपण शिकू, असं हे काम सुरू केल्यावर हळूहळू मुलं जमायला लागली, त्यांचे प्रश्न समजायला लागले.
मुंबईतली म्हणजे बॉम्बे स्कॉटिश स्कूलची हायफाय मुलं त्यांना आम्ही घेऊन आलो. आणि आदिवासी मुलं बघा, सुरुवातीचा अर्धा दिवस दोघेही एकमेकांशी बोलत नव्हते. हे बिसलेरी पाणी पित होते, ते विहिरीतलं ओढून काढत होते. पण संध्याकाळची वेळ आली त्यावेळेस यांनी सगळे आपले सँडविचेस बाटल्या फेकून दिल्या आणि सगळीजण एकमेकांशी खांद्यावर हात टाकून गळ्यात गळे घालून एकमेकांचं वाटत गोष्टी जेव्हा फिरायला लागली तेव्हा हे किती गरजेचं आहे, ही दरी मिटवणं किती गरजेचं आहे हे लक्षात आलं. खूप असे प्रसंग यायचे की अगदी 26 जानेवारीला आपण एखादा कार्यक्रम ठेवावा आणि त्यावेळेस माहिती नसायची, अज्ञान किती असतं की मला याची परवानगी घेतली पाहिजे, त्या अधिकाऱ्याला जाऊन तुम्ही किती ग्रेट, किती मोठे, तुम्ही या म्हटलं पाहिजे, हे काही डोक्यातच नव्हतं. आणि मी तसं न करता कार्यक्रम ठरवला की हे अधिकारी काय करायचे की त्यांच्यातले अजून कोणीतरी की दम द्यायचे शिक्षकांना, याद राखा गेलात तर. आणि माझ्या कार्यक्रमाच्या ठिकाणी एकही व्यक्ती, ना पालक ना मुलं ना शिक्षक, कोणीच हजर असायचं नाही. आणि मी रडकुंडीला यायची की अरे हे काय होतंय, मी तर एवढी कष्ट करते, मेहनत करते आणि हे का नाही घडत आहे. त्यावेळेस मग मला समजलं की आपण एकदम वरच्या अधिकाऱ्यात जाऊन भेटलं पाहिजे. आणि तसं जाऊन मग मी तिथले तहसीलदार जे आहेत त्यांना जाऊन भेटले आणि ते म्हणाले अरे तुम्ही तर आमचंच काम करता आहात. त्यांनी अगदी अधिकाऱ्यांचीच मिटिंग बोलवली आणि सांगितलं की यांना कुठलीही अडचण येता कामा नये. आणि मग दुसऱ्याच मिटिंगला 200 अधिकारी, गावातले सगळे 15 गावातले, असं सगळं सुरळीत सुरू झालं. तर हे मला वाटतं की खूप मजा असते हे, कारण इतरांना काय शिकवणार, आपणच शिकत असतो या सगळ्या गोष्टीतनं. 2 दिवस राहिले आणि मग ते परत गेले. आणि माझी इच्छा होती की मी 1-2 दिवसात कुठलं काम समजत नाही, आपण जास्त राहायला पाहिजे. आणि मी मेधाताईंना म्हटलं मी राहू का, चालेल का? त्या म्हणाले आनंदात राहा. मी त्यांच्यासोबत राहिले तिथे. आणि एके दिवशी संध्याकाळी सगळ्या सभा, कारण गावागावातल्या लोकांना तुमचा हक्क काय आहे, तुम्हाला इथून असं कोणी हुसकावून नाही लावू शकत, हे सांगण्यासाठी मेधा पाटकर गावोगाव फिरत होत्या, आम्ही त्यांच्याबरोबर. तर एका गावातून संध्याकाळी सगळं आटपून आम्ही जेव्हा निघालो नर्मदेमधून, बोट होती, 100-150 जीवनशाळेची मुलं होती, वेगवेगळ्या राज्यातून आलेले कार्यकर्ते होते. आणि संध्याकाळ झाली, अंधार झाला आणि पाऊस आणि वादळ असं सुरू झालं. मला त्यावेळेस नर्मदा ही समुद्रापेक्षाही मोठी आणि भयंकर वाटली. त्या लाटा नावेमध्ये, त्या बोटीमध्ये ज्या येऊन धडकत होत्या, त्यांनी पूर्ण आम्ही सगळे ओले चिंब झालो होतो. आणि माझ्या लक्षात आलं की आपण उद्याची पहाटही बघू शकणार नाही. मृत्यू काय असतो हे खूप जवळून बघितलं. माझा मुलगा तेव्हा मुंबईला हॉस्टेलवर शिकत होता आणि त्याला न सांगता मी आले होते, तर तो आता आपल्यालाही बघू शकणार नाही कधी, असं मनात विचार येत होते. आणि मग एकाएकी आठवलं की ही बाई जी आहे आपल्या शेजारी आपला घट्ट हात धरून, ही बाई एक IAS, म्हणजे काय हुद्द्याची, काय काम करू शकली असती, काय गरज पडली आहे तिला हे कामं करण्याची, लोकांना त्यांचे अधिकार मिळवून देण्याची. ती म्हणजे साडीला साधा आपल्या इस्त्री नसेल तर घालू की नको असं होतं. ही बाई त्या साडीला कुठेतरी खोचाटा लागलाय, फाटलेली आहे, पायात चपला नाहीये, तरी अशी धावत असते, लोकांना खाण्या खाऊ घालण्यासाठी प्लेटमध्ये पोळी पिठलं घालून देत असते. तर या बाईकडे बघून आपल्या मनात एक असले क्षुल्लक विचार येत आहे. रात्रभर हे वादळ चालू होतं. पहाटे 5 वाजता कुठेतरी ते झुंजू मुंजू म्हणतो आपण आणि थोडी पहाट होते त्यावेळेस उजाडलेलं, आणि निसर्गाचा असा चमत्कार असतो की हे रात्रीचं सगळं कुठे गेलं असा प्रश्न पडावा. सगळं शांत, पाऊस थांबलेला, नर्मदा शांत झालेली, आणि मग आम्ही एका डोंगराच्या कडेला थांबून वरती गेलो वगैरे. पण तो दिवस मी कधीच विसरू शकणार नाही आणि या बाईचं काम पण कधीच विसरू शकणार
न हो, शाम सहमी न हो, रात हो ना डरी, भोर की आँख फिर डबडबाई न हो, इसलिए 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 इसलिए. धन्यवाद.
आमचं असं आहे की जिथे जशी गरज आहे, उदाहरणार्थ की उन्हाळ्यात आम्ही सगळीकडे जिथे जिथे कडक ऊन आहे, पाण्याचे प्रॉब्लेम्स आहेत तिथे जातो, टँकरची सोय देतो करतो. मेळघाटात आम्ही टँकर दिलेले आहेत. आता आम्ही नंदुरबारला गेलो होतो. नंदुरबारच्या डोंगराळ भागात जिथे आम्ही टँकर द्यायला आम्ही तयार होतो पण टँकरच पोहोचत नव्हता, इतकी अवघड स्थिती होती, रस्ताच नव्हता. तर अशा ठिकाणी आम्ही गरज आहे तसं देतो. आता पूर आले बऱ्याच ठिकाणी, तर तिथे जाऊन आम्ही त्या जशी लागेल तशी मदत केली. आम्ही धरालीला आता जाऊन आलो, जे उत्तराखंडातलं गाव आहे. एक तुम्ही पण पाहिले असतील व्हिडिओ, गंगोत्री जवळचं गाव आहे. एक नदीचा प्रवाह आला आणि अख्खं गाव वाहून गेलं. तर आम्ही तिकडे जाऊन त्या लोकांना महिनाभराचं किराणा चे किट्स देऊन आलो. आमची अगदी छोटी संस्था आहे. आम्ही काय करतो, ठरवतो की आपण हे करू, म्हणजे जे लागतंय की आता काय गरज आहे तशी एखादी गोष्ट आम्ही शोधतो आणि मी मित्रमैत्रिणींकडे सांगते आणि आम्ही पैसे गोळा करतो. आम्हाला मोठे कोणी फंडिंग करणारे लोक नाही आहेत. आम्ही अगदी साधे लोक, आपण जसं गणपतीच्या कार्यक्रमाला कॉन्ट्रीब्युशन गोळा करतो वर्गणी, तसं करतो.
करूयात, रात्र शाळा सुरू करूयात, कारण टीव्हीतले बरेच विद्यार्थी शिक्षण घेत नव्हते. आणि तेव्हा मी सिंधुताई सपकाळांच्या प्रचंड संपर्कात होतो. मी माईंसोबत गावोगावी हिंडायचो, माईंसोबत माईंचं काम समजून घ्यायचो किंवा माई कुठे कुठे जिथे जिथे भाषणाला जायची माईचा हात धरून माईच्या मागे. आणि माई आम्हाला म्हणायची की लोकांचं दुःख समजून घे, तुला आनंद शोधायची कधीच गरज पडणार नाही. म्हणजे हे जे वाक्य होतं ते नेहमी इन्स्पायर करायचं या सगळ्या आहे. आणि आत्ताचा 2023चा आकडा त्याच्यामध्ये 7,500 शाळाबाह्य मुलं आहेत. आपण पुण्याला शिक्षणाचं माहेरघर म्हणतो ते आहे आणि शिक्षण इथलं अप्रतिम आहे. पण एक तरुण मुलगा म्हणून किंवा माझी जी सगळी मित्र आहेत, आम्ही काय जबाबदारी घेतली पाहिजे या पुण्यासाठी, या पुण्याला चांगलं करण्यासाठी, तर आम्ही दादाची शाळाची सुरुवात त्यावेळी केली. आणि दादाची शाळाची सुरुवात 17 मुलांपासून झाली. आज हा 1700 मुलांपर्यंत पोहोचलेला प्रवास आहे. पालिकेला सांगितलं की सिग्नलवर राहणाऱ्या मुलांसाठी काहीतरी फंड आपल्याकडे असायला हवा. आणि गेल्या वर्षी म्हणजे आता जे बजेट आलं त्याच्यामध्ये 17 लाख रुपये सिग्नलवर राहणाऱ्या मुलांसाठी पुणे महानगरपालिकेने मंजूर केले.
बहीण म्हणजे आम्ही दोघी आणि माझे मिस्टर ज्ञानेश्वर कोटगिरे हे आम्ही सगळे मिळून हे काम करतो. आमच्या संस्थेचं नाव आहे योगक्षेम. आमच्या संस्थेचं मेन काम म्हणजे आमची टीमच आहे योगक्षेम. म्हणजे आम्ही संकल्प घेतलेला आहे की आम्हाला 1 कोटी रोपं दत्तक द्यायची आहे. म्हणजे फक्त ती वाटायची नाही आहेत मोफत, तर ती दत्तक याच्यासाठी ठेवलेलं आहे की तुम्ही ते रोप नेलं ना की ते वाढवलं सुद्धा पाहिजे. कारण बरेच जण काय करतात, रोप नेतील पण ते घरी तसंच सुकून जातं किंवा तसंच पडून राहतं, त्याला कोणी लावलं जात नाही. तर आम्ही 3 महिन्याला किंवा 6 महिन्याला तुम्ही जे रोप नेता त्याचा फॉलोअप सुद्धा घेतो की ते रोप टिकलंय का किंवा जळालंय, काय कमतरता, किंवा रोपांचाच जर बुके क्रिएट केला आणि ज्याचा तो आपण फॅलिसिटेशन करणार आहे त्याला जर दिलं तर तो त्याच्या घरी जाऊन तो लावेल आणि जोपर्यंत ते रोप त्याच्या डोळ्यासमोर आहे तोपर्यंत त्याला हे कुठल्या फंक्शनमध्ये आपल्याला हे मिळालेलं आहे, कुठल्या कामामुळे आपल्याला हे रोप मिळालेलं आहे, त्याची आठवण त्याला ते रोप जगेपर्यंत राहीपर्यंत राहील. आणि शिवाय त्याला असं वाटेल की हे रोप खराबही नाही झालं पाहिजे, तो त्याची काळजीही तितकीच घेईल. प्लेट्स युज अँड थ्रोच्या ग्लास वगैरे मागवतो. तर आम्हाला काही असे लोक आहेत ज्यांनी प्लेट्स स्टीलच्या वाट्या असं दत्तक दिलेलं आहे, आपण त्या फ्रीमध्ये देतो तुमच्या कार्यक्रमाला. तुमचा कार्यक्रम असेल तुम्ही ते घेऊन जायचे, त्या कार्यक्रमाचा यूज झाल्यानंतर ते वॉश करून आम्हाला परत द्यायचं. आपण त्याचं काही
ही दरी कशामुळे आहे? कारण काय आहे की भाषा हे खूप महत्वाचं माध्यम आहे.
कुठल्याही दोन व्यक्तींमध्ये जर सुसंवाद घडवायचा असेल तर त्यासाठी भाषा हे खूप महत्वाचं माध्यम आहे. आणि ही दरी जी पडलेली आहे ती म्हणजे त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये संवादच नाही. आणि तो संवाद न होण्याचं कारण हेच आहे की केवळ महाराष्ट्राचा भाग भाषावार जी आपण प्रांतरचना केली स्वातंत्र्यानंतर आणि म्हणून आपण त्यांना काय म्हणू महाराष्ट्रामध्ये आपण त्यांना घेतलेलं आहे, पण खरंच त्यांना मराठी. आणि मग हा जो काही भाषिक संवाद घडवून आणण्यासाठी म्हणून आम्ही बालकोश निर्माण करायला सुरुवात केली. कारण जर मला भाषाच येत नसेल तर मी शिकणार कसं? आणि शिक्षकांचा काय म्हणू समस्या अशी होती की मुलं काय म्हणत आहेत ते शिक्षकांना कळत नाही आणि शिक्षक काय म्हणत आहेत ते मुलांना कळत नाही. आणि मग येतात कशाला, तर फक्त खिचडी खाण्यासाठी येतात आहेत का, किंवा कालांतराने
हा डोंगर तयार होतो आणि हे ह्याच्यावर प्रक्रिया कुठल्या प्रकारची होत नाही. हे फक्त माझ्या घरात समोरनं जातं आणि कुठल्या तरी लँडफिलमध्ये जातं. आणि हे प्लास्टिकचे डबे असो किंवा plastic, anything, any plastic with a branded things, त्याच्यावर बारीक बारीक टर्म्स कंडिशन्स काय काय लिहिल्या जातात, बिस्किटांचे पुडे असो, हे काही काही ह्याच्यावर प्रक्रिया होत नाही आणि हे सगळे लिचेट्स मायक्रो प्लास्टिक्स म्हणून आपल्या अंगात शिरतात आहेत. ॲट the same time आपल्या नद्या पावसाळा सोडून त्या प्रवाही नाही आहेत. ह्या खेरीज हे सगळं समजून सुद्धा कुठेतरी नदीचं सुशोभीकरण सध्या चाललंय आणि रोज एक काहीतरी कॉलम ह्याच्यावरच असतं. सुशोभीकरण म्हणजे काय? अक्षरशः आमच्याकडे आम्ही आमचे गुरु मानतो ज्यांना सारंग यादवडकरजी, ते म्हणतात की मृत मृत व्यक्तीला तुम्ही ब्युटी पार्लरमध्ये नेता, अशा प्रकारचं सुशोभीकरण चालतंय. त्याच्यामध्ये नदीची वॉटर क्वालिटी इम्प्रूव्ह करण्यासाठी काहीही नाही आहे. मग ह्याच्यासाठी आम्ही काय करतोय, तर आमचं एक फ्लॅगशिप प्रोग्राम आहे विषद्रव्य मुक्त जीवनशैली. त्या व्यतिरिक्त शाळेत आम्ही रिव्हर करिक्युलम चालवतोय. आता आमचे 4 वर्ष झाले, त्याच्यात हे सगळं नदीच्या उत्पत्तीपासून घेऊन आजचे तिचे प्रॉब्लेम्स आणि त्या